राज्य उच्च माध्यमिक मंडळाचा इयत्ता बारावीचा निकाल जाहीर झाला. अनेक विद्यार्थ्यांनी बारावीच्या परीक्षेत घवघवीत असं यश मिळवलं, पण पुण्यातल्या अक्षयची कामगिरी खरंच कौतुकास्पद म्हणता येईल. पुण्यातील बी एम सी सी महाविद्यालयात वाणिज्य शाखेत शिक्षण घेणारा अक्षय दंडवते तो दृष्टीहीन आहे, त्याला पाहता येत नाही, पण या विद्यार्थ्यानं बारावीच्या परीक्षेत अभूतपूर्व असं यश मिळवलंय. परीक्षेसाठी कुठल्याही लेखनिकाची मदत न घेता अक्षयनं स्वतः कॉम्प्युटरच्या मदतीनं सगळे पेपर टाईप करून दिले आणि आज त्याला बारावीत ऐंशी पॉईंट पन्नास टक्के गुण मिळालेत. महत्त्वाचं म्हणजे परीक्षेसाठी दृष्टीहीन विद्यार्थ्यांना लेखनिकाची सुविधा घेता येते. असं असलं तरी अक्षयनं ती सुविधा नाकारत स्वतः कॉम्प्युटरच्या मदतीनं पेपर देण्याचा निर्णय घेतला. स्वतःचे पेपर स्वतः दिले आणि हे यश संपादन केलं. दृष्टीपेक्षा दृष्टिकोन महत्त्वाचा हे अक्षयनं सिद्ध केलं आणि आज त्याच्या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होतंय.
मी यावर्षी इयत्ता बारावीची बोर्डाची परीक्षा रायटरशिवाय कम्प्युटरवर टायपिंग करून दिली. मला बारावीमध्ये eighty point five zero percentage मिळालेले आहेत. यासाठी मी अ, विशेष आभार मानतो बी एम सी सी कॉलेजचे शिक्षक आणि स्टाफ, त्यांनी मला खूप सपोर्ट केला आणि निवांत अंधमुक्त विकासालय या संस्थेने गायडन्स दिला, त्यासाठी त्यांचेही खूप खूप आभार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.